आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील मुळाखोरे पतसंस्था आणि वीरभद्र मुळाखोरे दूध संस्था यांच्या वतीनं लाभांश वाटप करण्याचा कार्यक्रम मुळाखोरे पतसंस्थेच्या सभागृहात पार पडलाय. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैड, मॅनेजर संतोष पंधारे, दादाभाऊ खेमनर, अनमोल पाटील खेमनर, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन किसनराव खेमनर, इब्राहिम चौगुले, संचालक मुसाभाई शेख, सुरेश सोनवणे तसेच सर्व सभासद, संचालक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. संचालक मंडळानं सभासदांची दिवाळी गोड करण्याचा निर्णय घेतला असून मुळाखोरे पतसंस्थेनं तेरा टक्क्यानं लाभांश वाटप केलाय, तर वीरभद्र मुळाखोरे दूध पतसंस्थेनं पंधरा टक्के लाभांश वाटप केला असून मुळाखोरे पतसंस्थेत एकूण ठेव सदुसष्ट कोटी असून सहकार क्षेत्रातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून मुळाखोरे पतसंस्थेकडे पाहिलं जातं. साकूरमधील मुळाखोरे पतसंस्था ही अग्रक्रमावर असून पतसंस्थेनं चांगल्या प्रकारे काम केलंय. तर दिवाळीनिमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
आज या ठिकाणी मुळाखोरे पतसंस्थेचा डिव्हिडंड वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मुळाखोरे पतसंस्थेने शेअर्सवर तेरा टक्के डिव्हिडंड यावर्षी वाटप केलेला आहे आणि प्रत्येक वर्षी ही पतसंस्था तेरा टक्के प्रमाणे डिव्हिडंड वाटप करत आहे. तसंच मुळाखोरे पतसंस्थेच्या एकूण ठेवी या सदुसष्ट कोटी रुपये असून एकूण कर्ज वाटप हे तेहतीस कोटी आहे. ही पतसंस्था सर्व शेतकरी, व्यापारी यांना मोठ्या प्रमाणात कर्ज वाटपाचा कार्यक्रम करत असते. सर्व कर्जदारांना एक विनंती आहे की आपण जर आपलं कर्ज वेळेत जर भरलं तर त्या कर्जावर दोन टक्के रिबीट हे प्रत्येक कर्जदाराला मिळणार आहे. तेव्हा माझी सर्व कर्जदारांना विनंती आहे की आपण आपलं कर्ज हे वेळेवर भरून दोन टक्के रिबीटचा फायदा घ्यावा ही विनंती करतो. तसंच या ठिकाणी वीरभद्र दूध संस्थेमार्फत सुद्धा प्रति लिटरला दोन पन्नास पै दोन रुपये पन्नास पैसे रिबीट याप्रमाणे वाटप केलेलं आहे. निश्चितपणे आपल्या दूध संस्थेचा भावसुद्धा आपल्या सर्व सभासदांना माहीत आहे की संगमनेर तालुक्यामध्ये सर्वात जास्त भाव देणारी ही आपली संस्था आहे आणि जो आपला दूध संघ आहे या दूध संघामध्ये सर्वात जास्त एक नंबरचं बक्षीस हे आपल्या दूध संस्थेला मिळालेलं आहे. तेव्हा सर्व दूध उत्पादकांना एक विनंती आहे की आपण आपलं दूध हे वीरभद्र मुळा खोरे संस्थेत जर घातलं तर निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या आपल्याला दुधाच्या मोबदल्यामध्ये चांगला भाव या ठिकाणी मिळणार आहे. तेव्हा मी सर्व दूध उत्पादकांना विनंती करतो की आपण आपलं दूध हे वीरभद्र दूध संस्थेत घालावं अशी सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्व उत्पादकांना विनंती करतो. तसंच या वर्षाची दिवा दीपावली आपल्या सर्वांना या ठिकाणी चांगली जावो अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
दोन किलो साखर, एक मोती साबण आणि एक आकर्षक पिशवी असं वाटप संस्थेच्या वतीनं केलं गेलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.